श्रीगोंदा शहरात साकार होणाऱ्या छत्रपती संभाजी महाराज स्मारकासाठी येणाऱ्या अडचणी शासनाने दूर कराव्यात, अन्यथा संभाजी ब्रिगेडचे जिल्हा आणि तालुका पदाधिकारी लवकरच रक्ताभिषेक करणार असल्याचं काल संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकारी यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलंय. गेल्या पाच वर्षांपासून सतत या स्मारकासाठी आम्ही पाठपुरावा करत असून त्यासाठी जवळपास दीड कोटी मंजूर झाले आहेत. मात्र स्मारकाच्या प्रस्तावित जागेवरील अतिक्रमण काढण्यासाठी महसूल प्रशासन टाळाटाळ करत आहे. अतिक्रमण करणाऱ्यांना जर प्रशासन पाठीशी घालत असेल तर आम्ही देखील छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेला आमचे अंगठे कापून रक्ताचा अभिषेक करणार असल्याचा अल्टिमेट प्रशासनाला दिला आहे. गेली पाच वर्षांपासून हे स्मारक उभं राहण्यासाठी आम्ही लढत आहोत, मात्र आता लढाई आर या पारची असणार आहे. आम्ही आमच्या स्वाभिमानासाठी लढत असून स्मारक उभारल्याशिवाय आता स्वस्थ बसणार नाही, असे संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष अरविंद कापसे यांनी सांगितलंय. तर तालुका अध्यक्ष श्यामजरे नाना शिंदे यांनी आपली प्रतिक्रिया यावेळी व्यक्त केली.
आपल्या श्रीगोंदा शहरामधील प्रमुख असणाऱ्या छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक व्हावं, त्या ठिकाणी संभाजी महाराजांचा जगातील पहिला अश्वारूढ पुतळा उभा राहावा, यासाठी आम्ही गेली पाच वर्षापासून संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून पाठपुरावा करत असताना त्या ठिकाणी ज्या जागेवरती स्मारक उभं करायचं आहे त्या सरकारी जागेवरती असणारं जे काही खाजगी अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढण्यामध्ये प्रशासनाकडून वारंवार टाळाटाळ केली जात होती आणि म्हणून याचा निषेध म्हणून संभाजी ब्रिगेडने आता येत्या मंगळवारी अठरा तारखेला रक्ताचा अभिषेक घालून आम्ही त्या ठिकाणी प्रशासनाचा निषेध घालणार आहोत आणि संभाजी महाराजांना अभिवादन करणार आहोत. गेली पाच वर्षाचा आमचा संघर्ष पाहता या कामासाठी वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून आपल्याला जवळपास दीड कोटी नि निधी उपलब्ध असताना देखील प्रत्यक्षात जागा उपलब्ध नसल्याकारणानं हे काम पुढे जाऊ शकत नव्हतं आणि ही फार निंदनीय बाब होती. ज्या राजांनी स्वराज्यासाठी आपलं बलिदान दिलं, रक्ताचे पाट वाहिले, त्या राजासाठी आज साडेतीनशे वर्षानंतर स्मारक बांधायची वेळ आल्यानंतर देखील समाजामधील काही समाजकंटक या चांगल्या कामाला अडथळा निर्माण करून आडवे येत आहेत आणि स्मारकासाठी उशीर होत आहे. ही या पुरोगामी महाराष्ट्राला फार लाजवणारी बाब आहे आणि तरी पण या गोष्टीचा निषेध करून सर्व आम्ही माझे सर्व संभाजी ब्रिगेडचे सहकारी असतील, श्रीगोंदा तालुक्यातील सर्व शिवशंभू प्रेमी असतील, यांची आम्हाला सर्वांना साथ आहे आणि या सर्वांच्या साथीने आम्ही हा विषय तडीस नेल्याशिवाय राहणार नाहीत आणि स्मारक होईपर्यंत आम्ही हा विषय सोडणार नाही. सदर जागेवरील अतिक्रमण जोपर्यंत प्रशासन काढणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन आमचं चालूच ठेवणार आहोत. आमच्या रक्ताचा शेवटचा थेंब संपेपर्यंत आम्ही संभाजी महाराजांच्या प्रतिमेला आमच्या रक्ताचा अभिषेक त्या ठिकाणी घालून प्रशासनाचा निषेध करणार आहोत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.